नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी जबरदस्त जॉब वॅकन्सी घेऊन आलेलो आहे. जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकमध्ये विविध पदांची भरती निघालेली आहे. अर्ज जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी करायचे आहे. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, दोघं या ठिकाणी अर्ज करू शकता. एकूण या ठिकाणी वीस जागांची वॅकन्सी आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस या ठिकाणी आहे. अधिक माहिती जी आहे मित्रांनो, या ठिकाणी कुठल्या कुठल्या पदांसाठी वॅकन्सी आहे, शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, वयोमर्यादा काय लागणार आहे, अर्ज तुम्हाला कशा प्रकारे करायचे आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या Royal Cornar यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर
यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, असेच नोकरी संदर्भातील नवीन नवीन अपडेट्स आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर सुरू करूया मित्रांनो आजचा व्हिडिओ.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड सांगली यांच्यामार्फत जे ऑफिशियल नोटिफिकेशन निघालेलं आहे वॅकन्सीच्या संदर्भामध्ये, त्यावरती आपण आलेलो आहे. तर स्टेप बाय स्टेप सर्व माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी लिपिक या पदासाठी वॅकन्सीज निघालेल्या आहेत. लिपिक किंवा क्लार्क आपण ज्याला म्हणू शकतो. वयोमर्यादा जी आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला किमान एकवीस वर्ष आणि कमाल वयोमर्यादा पा पस्तीस वर्षापर्यंतची या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेली आहे. एकूण वीस वॅकन्सी ज्या आहेत लिपिक या पदासाठी या ठिकाणी निघालेल्या आहे. शैक्षणिक अर्थ जे आहे कोणत्याही शाखेची पदवीधर तुम्ही असाल किंवा पदव्युत्तर परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असाल व M S C I T सोबत झालेली असेल किंवा समतुल्य शैक्षणिक अर्हता कॉम्प्युटर संदर्भातील तुमच्याकडे असेल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. या ठिकाणी तुम्हाला बी बी सी ए जर झालेलं असेल, एम सी ए झालेलं असेल, जे ए एल एल बी झालेलं असेल, C A L L B झालेलं असेल, जी डी सी झालेलं असेल आणि ए झालेलं असेल, सायबर सिक्युरिटी कोर्स झालेला असेल, हार्डवेअर आणि नेटवर्किंग कोर्स झालेला असेल, तसेच शासनमान्य प्राप्त संस्थेचे I C M, I I B F, ॲमनिकॉम व इतर बँकिंग किंवा सहकार कायदेविषयक पदविका तुमच्याकडे असल्यास तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. अर्ज जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी करायचे आहे. त्या संदर्भातील वेबसाईट आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे, त्यावरून तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करू शकता. निवड जी आहे तुमच्या या ठिकाणी परीक्षा व मुलाखतीच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाणार आहे. परीक्षा शुल्क जे आहे त्या ठिकाणी एकूण तुम्हाला सातशे पंचवीस रुपये प्लस अठरा टक्के जी एस टी सहित बँक ट्रान्झॅक्शन चार्जेस तुम्हाला या ठिकाणी भरावे लागणार आहेत. परीक्षा जी आहे या ठिकाणी नव्वद मिनिटाची तुमची या ठिकाणी असणार आहे. बहुपर्यायी स्वरूपाची परीक्षा तुमची या ठिकाणी असेल. दहा गुणांची मुलाखत तुमच्या या ठिकाणी घेतली जाणार आहे. परीक्षेचे ठिकाण जे आहे तुमचं सांगली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक त्याचबरोबर जाहिरातीची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अर्ज करण्याच्या अगोदर संपूर्ण जाहिरात आपण एक वेळ व्यवस्थितपणे वाचा, त्यानंतरच या ठिकाणी अर्ज करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. आपल्या चॅनलला जर अद्याप आपण सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या Royal Cornar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नोकरी संदर्भातील नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर भेटूया मित्रांनो नोकरी संदर्भातील अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.